नमस्कार मंडळी, मी निकिता आणि तुम्हा सर्वांचं Nikita Khairnar या माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. तर मित्रमैत्रिणींनो, आज आपण रामनवमी या सणाबद्दल माहिती बघणार आहोत. इतिहासानुसार भारतीय भूभाग नेहमीच एक पवित्र स्थान राहिला आहे, जिथे असंख्य देवी देवतांनी भौतिक रूप धारण केले आहे. जर आपण इतिहासावर लक्ष केंद्रित केलं तर आपल्या लक्षात येईल, जेव्हा रावणाच्या दुष्कृत्य वाढले आणि लोक संतप्त झाले तेव्हा भारतीय भूभागावर पुन्हा एक अतिशय महान असा वीर जन्माला आला. हा भव्य दिव्य माणूस म्हणजेच प्रभू श्री रामचंद्र या नावाने ओळखले गेले आणि रावणाचा अंत करण्यासाठी व लोकांचा उद्धार करण्यासाठी प्रभू श्रीराम हे जबाबदार ठरले. त्रेतायुगात भगवान रामांची जन्मतिथी रामनवमी म्हणून साजरी केली जाते. वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यातील म्हणजेच चैत्रमधील रामनवमी हा सर्वात मोठा उत्सव आहे. प्रभू रामचंद्र हे खरं तर भगवान विष्णूंचा अवतार आहे, ज्याला पाहून मन रमते, मनुष्य स्वतःला विसरतो, मुग्ध होऊन जातो, अशी व्यक्ती म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. रामनवमीला प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. ही तिथी रामनवमी म्हणून साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला. या दिवशी मंदिरांमध्ये श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पाळण्यात श्रीरामांची मूर्ती ठेवून पाळणा गातात, कीर्तन होते, लोकांना सुंठ साखरेचा प्रसाद वाटला जातो. पृथ्वीवर पाप वाढले, दुष्टशक्ती लोकांना त्रास देऊ लागल्या, त्याचा नाश करण्यासाठी श्री विष्णूने रामाचा अवतार घेतला. विष्णूच्या दशावतारातील प्रभू रामचंद्र हा सातवा अवतार आहे. लंकेचा राक्षस राजा रावण याने शंकराकडून वर मिळवला आणि तो गर्विष्ठ होऊन सर्वांना त्रास द्यायला लागला. रावणाला मारण्यासाठी भगवान विष्णू श्रीरामाच्या रूपाने अवतरला. अयोध्येचा राजा दशरथ याला कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी अशा तीन राण्या होत्या, पण एकही मुलबाळ नसल्याने ते दुःखी होते. एकदा दशरथ राजा शिकारीला गेला असताना रात्रीच्या वेळी तलावाच्या काठी बसला. तेव्हा श्रावण नावाचा एक कुमार आपल्या वृद्ध आई-वडिलांना घेऊन तीर्थयात्रेला निघाला होता. आई-वडिलांना तहान लागल्याने श्रावणबाळ त्याच तलावाच्या खाटी काठी आला.
दशरथाला केवळ आवाज ऐकून अचूक दिशेने बाण मारता येत असे. श्रावणाचा तलावातील पाणी घेण्याचा आवाज ऐकून दशरथाने त्या दिशेने बाण मारला. तो बाण श्रावणाला लागून श्रावणबाळ मरण पावला आणि त्याचवेळी आई वडिलांनी पण दुःखाने प्राण सोडला. मरता मरता श्रावणबाळाच्या आई वडिलांनी दशरथ राजाला एक शाप दिला की तू सुद्धा पुत्रशोकाने मरण पावशील. राजा दशरथ अतिशय दुःखी होऊन परत आला आणि त्याने आपले कुलगुरू श्री वशिष्ठ मुनी यांना तलावाच्या काठी घडलेली सर्व हकीकत सांगितली. वशिष्ठ मुनींनी दशरथाच्या हातून नकळत घडलेल्या चुकीसाठी त्याच्या हातून अश्वमेध यज्ञ करवला. नंतर त्यांनी पुत्रकामेष्टी नावाचा यज्ञसुद्धा करून घेतला. तेव्हा अग्निदेवाने प्रसन्न होऊन दशरथ राजाला प्रसाद दिला. तो प्रसाद दशरथ राजाने आपल्या पत्नी कौसल्या, सुमित्रा व कैकेयी या तीन राण्यांना दिला. या प्रसादाने तीनही राण्यांना मुलबाळ झाले. तीन राण्यांना चार मुलगे झाले. थोरली राणी कौसल्या हिला जो मुलगा झाला तो म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र. सुमित्रेला लक्ष्मण व कैकेयीला भरत व शत्रुघ्न असे दोन मुले झाली. मोठे झाल्यावर श्रीराम यांनी वडिलांचं वचन पूर्ण करण्यासाठी पत्नी सीता व आपला भाऊ लक्ष्मण यांच्यासह वनवासाला गेले. ही कथा तर सर्वांना माहीत आहे. त्यानंतर दशरथ राजाचा पुत्रशोकाने मृत्यू झाला. वनवासात असताना रावणाने सीतेला पळवून नेले. तेव्हा रामाने वानर सेनेसह लंकेवर चालून जाऊन युद्धात रावणाचा वध केला व आपले अवतार कार्य पूर्ण केले. श्रीरामचंद्र हे भारतवासियांचे फार आवडते दैवत आहे. श्रीराम हे एक आदर्श पुरुष होते. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. मातृपितृभक्ती, बंधुप्रेम, प्रजाप्रेम, सत्यवचनी असे अनेक आदर्श गुण प्रभू श्रीरामचंद्रांमध्ये होते. ते एकवचनी होते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या राज्यातील प्रजा अतिशय सुखी आणि समाधानी होती. म्हणूनच आदर्श राजाला रामराज्य असे म्हणतात. श्रीरामांचा आदर्श आपल्या मुलाबाळांसोबत असावा म्हणून मुलांना रामायणातील कथा सांगितल्या जातात. रोज सायंकाळी श्रीरामरक्षा स्तोत्र मुलांकडून म्हणून घेतले जाते. श्रीरामांच्या या महिम्यामुळेच आपण सर्वजण भक्तीने आणि अतिशय उत्साहाने रामनवमी साजरी करतो. एवढंच काय, आपण माणसे एकमेकांना कुठे भेटल्यावर सर्वात पहिल्यांदा म्हणतो राम राम.
रामनवमीला सूर्योदय होताच सूर्याला जल अर्पण करून रामनवमीच्या दिवसाचे उद्घाटन केले जाते. रामनवमीला अखंड रामायणाचे पठण केले जाते आणि रामजन्माच्या वेळी म्हणजे दुपारी बारा वाजता रामाच्या मूर्तीला अभिषेक, टिळक साहित्य दिले जाते. श्रीरामचंद्रांना विशिष्ट भोग दिला जातो. या दिवशी भंडाराही आयोजित केला जातो. माता कैकेयीच्या पूर्वग्रहणानंतरही श्रीरामचंद्रांची आपल्या भावाबद्दलची आपुलकी थोडीसुद्धा कमी झाली नाही. प्रभू रामचंद्रांचे जीवन हे देखील कुटुंबियांच्या मूल्यांचा दाखला आहे. त्यांची आपली आई कैकेयीबद्दलही तितकीच त्यांना आपुलकी आणि प्रेम होते. तर मंडळी, अशा प्रकारे रामाचा जन्म हा पृथ्वीवरील दुष्टशक्तींचा नाश करण्यासाठी झाला होता. आता आपण रामनवमीची पूजाविधी बघूयात. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. रामरक्षा पठणामुळे सर्व कष्टांचे निवारण होते असे मानले जाते. रामनवमीला खूप महत्त्व आहे. रामनवमीची पूजा घरोघरी आणि मंदिरांमध्ये देखील केली जाते. तर रामनवमीची पूजा कशी करावी हे आता आपण बघूयात. देवघराला किंवा मंदिराला पताके व तोरण बांधावे. श्रीराम जय राम जय जय राम या नावाचा या नामाचा जयघोष करावा. दुपारी बारा वाजता रामाची मूर्ती पाळण्यात ठेवावी किंवा प्रभू श्रीरामांची मूर्ती किंवा प्रतिमा एका चौरंगावर स्थापन करावी. श्रीरामपूजनाचा संकल्प करावा. श्रीरामांचे आवाहन करून पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर पाण्याने अभिषेक करावा. नंतर श्रीरामाच्या मूर्तीला हळद कुंकू लावावे व पूजा करावी आणि चमेली, चंपा, जाईजुईची फुले श्रीरामचंद्रांना अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. आरती करावी. रामजन्माचा पाळणा म्हणावा. नमस्कार करून रामांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. त्यानंतर प्रसाद म्हणून सुंठवडा वाटावा. पूजा झाल्यानंतर रामचरितमानस, रामरक्षा, रामायणाचे पारायण करावे. व्रताचे संकल्प केलेल्यांनी दिवसभर उपवास करावा, फलाहार करावा. तसेच मंदिरामध्ये दिवसभर भजन कीर्तन करावे. रामकथेचे आयोजन करावे. हे रामनवमीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, योग्य फळ मिळते. अशा प्रकारे रामनवमीची तुम्ही घरी किंवा मंदिरात पूजा करू शकतात. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
अशाच माहितीपूरक व्हिडिओंसाठी जर चॅनलवर नवीन असाल तर Nikita Khairnar या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूरक व्हिडिओसह. धन्यवाद. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना मी व माझ्या कुटुंबियांकडून श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.